जर तुम्ही हा एपिसोड बघायला विसरला तर तिन्ही एपिसोड बघून काय फायदा नाही. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आप तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचा आवडता कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
राम उत्तर आमचे, उत्तर आमचे.
तर या रविवारी म्हणजे द्राक्षेच्या चौथ्या एपिसोडमध्ये आपण खास मग एकदम महत्त्वाचा एपिसोड आहे मित्रांनो, तुम्ही हा एपिसोड बघायला विसरू नका. जर तुम्ही हा एपिसोड बघायला विसरला तर तिन्ही एपिसोड बघून काय फायदा नाही. तर आता आपण बघूया राहुल सर, ह्या एपिसोडमध्ये महत्त्वाचं काय आहे?
महत्वाचं बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचा एपिसोड म्हणजे जो द्राक्ष बागायतदार जिथं त्याला जास्त समस्या आहेत, म्हणजे जो द्राक्ष शेतकरी उत्पादक शेतकरी आहे तो जो जिथं फेल जातो तो एपिसोड म्हणला तर तुमची फळ छाटणी, म्हणजे बघायला गेलं तर ऑक्टोबर छाटणी.
फळ छाटणी, बरोबर,
ऑक्टोबर छाटणी म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना पोंगा एक लेवलला निघण्यासाठी म्हणजे निघत नाही, त्याच्या समस्या असतात किंवा घडपाडाच्या समस्या असतात, घड म्हणजे घड जिरण्याचं प्रमाण जास्त राहतंय आणि कॅ उडद्याचं प्रमाण, रोगराईचं प्रमाण जास्त राहतंय.
जिरण्याच्या समस्या असतात, बरोबर, उडद्याचा प्रादुर्भाव,
आणि त्या बघायला गेलं तर कॅनोपीची सगळ्यात मोठी समस्या आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना कॅनोपी जुळवता येत नाही.
बरोबर. म्हणजे एकंदर मित्रांनो आपण फळ छाटणीचा एपिसोड करणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका. तुम्हा सर्व शेतकऱ्यांचा आवडता कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, ठीक रविवारी साडेबारा वाजता.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
जय हिंद, जय RamaAgrotech.